मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील क- कोली या अ, गावामध्ये. तर कोलीमध्ये जे धरण बांधलेलं आहे, या धरणावर आता पाण्याची जी पातळी आहे आपण बघू शकता, पाण्याची पातळी कमी झालेली आहे. त- तळगाठायच्या हिशोबात अजून उन्हाळ्याचे तीन महिने जायचे आहे, तरी पण अ, इथं आपण आलेलो आहे अ, बाळासाहेब जानराव यांच्या यां- यांच्या संगे. तर हे स- धनगर समाज समाज संघर्ष समितीचे मा- अ, औरंगाबाद जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. तरी यांचं आपण आहे ना मुलाखत जाणून घेणार आहोत.
नमस्कार. मी या अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये धनगर समाज संघर्ष समितीचं जिल्हाध्यक्ष म्हणून काम करीत असताना आणि अ, ह्यो जो आजचा जो प्रश्न आहे की ह्यो अ, उन्हाळा लागलेला आहे आणि उन्हाळ्याचे तीन चार महिने या ठिकाणी जाणार आहे. आपण बघतोय कोलीचं धरण धरण हे अ, हे चार पाच गावाला पाणी पुरवठा करणारं धरण आहे आणि हे चार पाच गावाला पाणी पुरावा याच्यासाठी हे धरण बांधलेलं आहे. या वर्षी चांगला पावसाळा असल्यामुळे या ठिकाणी जवळपास या धरणाला अ, पूर्ण साठीतून पाणी चालू होतं. पण आजची जर परिस्थिती पाहिली, जवळपास पानकाळा तीन महिने राहिला आणि अजूनच जर पावसाळा जर अजून दोन महिने जर लांबला तर पाच महिने या पा चार पाच गावाला पाणी पुरेन का, ही एक अ, या ठिकाणी अ, गावकऱ्यांची शंका आहे. किंवा जवळपास या ठिकाणी ल- पन्नास ते साठ हजार लोकांची ताण भागवणारं हे धरण आहे. काही लाखो जनावरांचं पा- ताण भागवणारं हे धरण आहे. आज अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे की या हे पाणी फक्त पंचवीस ते तीस टक्के पाणी या धरणामध्ये राहिलं, हे शंभर टक्के भरलेलं होतं. तर जर चार आणि पाच महिने जर पाऊस नाही आला तर ह्या चार पाच गावाचं पन्नास साठ हजार लोकांचं काय होईल, लाखो जनावरांचं काय होईल. याच्यासाठी यांच्याकडे एक आपल्याहून शासनाकडे मागणी केलेली आहे का हे पाणी चार पाच गावासाठी राखीव ठेवा. या ठिकाणी तुम्ही अजून प- बघत असाल आजूबाजूला की या ठिकाणी हा शेकडोना मोटरी या ठिकाणी वीज पंप शेतकऱ्यांनी बसवलेले. या ठिकाणी मी- आम्ही शासनाला एक विनंती करणार आहे, सत्तावीस मार्च रोजी या ठिकाणी जलसंबंधी आंदोलन या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने पुकारलेलं आहे. या ठिकाणी युवक परिवार मोठा सहभागी या ठिकाणी होणार आहे, विविध गावातले अ, प्रतिनिधी या ठिकाणी सहभागी होणार आहे की हे पाणी राखीव जर राहिलं तर मला तरी वाटतं दोन तीन महिन्याची तरी तहान या ठिकाणी भागन आणि नंतर अ, जे बी पावसाळा ज्या वेळेस होईल त्यावेळेस त्याचं हे होईल. परंतु आज जर शासनानं चांगलं लक्ष जर दिलं तर दोन तीन महिने पाणी हे ठिक या ठिकाणी या ठिकाणी तहान भागू शकतो. काही जवळपास चार ते पाच गावाचे लोक या ठिकाणी तहान भागू शकतात. म्हणून शासनाला ह्या निमित्ताने एक विनंती करणार आहे की सत्तावीस मार्च रोजी जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहे की शेतकऱ्यांचे वीज पंप या ठिकाणी तुरंत काढण्यात यावा आणि ज्या ज्या गावाला वाड्या वस्तीवर आज अशी परिस्थिती झाली आहे की जनावराला पाणी नाही, लोकांना पाणी नाही, वाड्या वस्तीवर तुरंत टँकर सुरू सुरू करून वाड्या वस्तीवर पाणी त्या ठिकाणी पुरवठा करण्यात यावा. म्हणून सत्तावीस मार्च रोजी या ठिकाणी आम्ही जलसमाधी आंदोलनाचा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. शासनाने याची तुरंत दखल घेऊन या ठिकाणी वीज पंप जे चालू आहे ते तुरंत बंद करावा आणि टँकरला लवकरात लवकर चालू करण्यात यावा, यासाठी आपण या ठिकाणी जलसमाधीचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे. आमच्या मागण्या जोपर्यंत होत नाही आम्ही या ठिकाणी इतक्या लोकांचा जर यांच्यावर जर ताण भागवण्याचा असेल, लाखो जनावरांचा जर या ठिकाणी ताण भागवत तर आपणही एकल्यानं सामाजिक काम करीत असताना काय करायचं? म्हणून जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही, मोटरी काढणार नाही, तोपर्यंत आम्ही पाण्यातून त्या ठिकाणी निघणार नाही. या ठिकाणी आमचे जीव गेले तरी चालतील. आम्ही सत्तावीस मार्च रोजी जे गुरुवारी रो रोजी जलसंबंधी आंदोलनाची जी शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी एवढीच विनंती या निमित्ताने करतो.
बाळासाहेब, अ, आता हे जे कोलीचं धरण आहे याच्यावर अ, किती गावाची तहान भागवली जाते?
या या जवळपास पाच ते सात गाव, शिऊर गाव आणि खंडाळा गाव, आलापूरवाडी, जाण्याफळ या ठिकाणी बोरसर, कारखाना, कोली हे जवळपास खंडाळा आणि वी शिवरच गाव हे दोन दोनच गावात चाळीस हजार लोकसंख्येचे आणि दहा वीस हजार दुसऱ्या गावाचे, म्हणजे पन्नास ते साठ हजार लोकांची तहान भागवणारे हे धरण आहे. आणि लाखो जनावरं या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या दारामध्ये दोन दोन पाच पाच मुख्य जनावरं त्या ठिकाणी आहे. ते त्या ठिकाणी लाखो जनावरांचा, मुख्य जनावरांचा सुद्धा या ठिकाणी प्रश्न या ठिकाणी गंभीर झालेला आहे. म्हणून ही राखीव पाणी ठेवण्यात यावा ही सरकारला विनंती या निमित्ताने करतो.
तुम्ही का बरं आता तुमचे निर्णय घेतला का बा ह्या पाण्याविषयी, का जसं का बा आता तुम्हाला पाणी कमतरता वाटते, तुम्ही का बरं निर्णय असा घेतला?
ह्यो निर्णय असा विषय आहे की ह्यो ज्यांना निर्णय घेतला घेतला पाहिजे ते जे समोर जरी कोणी येत नसेल तर परंतु म्या अनेक आंदोलनं रस्ता रोको केले असेल, त्याच्या त्या रस्ता रोको असतील, उपोषणं असतील, अमर उपोषणं, त्याच्यातून अनेक चांगल्या चांगल्या लोकांच्या हिताच्या मा मागण्या त्या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहे. म्हणून लोकांची एक मा माझ्यासारख्या सामान्य मान कार्यकर्त्यावर विश्वास वाढलेला आहे आणि अनेक गावातल्या तक्रारी त्या ठिकाणी माझ्याकडे आल्या की बाळासाहेब हे तुम्हाला लक्षात जर तुम्ही घेतलं, याच्यात जर लक्ष दिलं तर नक्कीच दोन तीन चार महिने या जे लोकांचा जो चार पाच गावाचा विषय हा बी मिटेल आणि लाखो जनावरांचा विषय मिटेल. म्हणून आम्ही युवक मित्र परिवाराने लोकांची अपेक्षा जर आमच्याकडून असेल की आम्ही चांगलं काम करतो, आमच्या हाताला जर यश त्या ठिकाणी असेल, लोकांची भावना असेल तर आपण घरात बसू शकत नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी आपण जो बी विषय लोकांचा विश्वास आपल्यावर पडतो त्या ठिकाणी आपण जीव आपला आपला जीवाचं काय होईल परंतु आपल्या एका जीवामुळं जर लाखो जनावरं त्या ठिकाणी वाचत असेल, पन्नास साठ हजार लोकांचा प्रश्न मिटत असेल, तर एकला बाळासाहेब अ, अ, हे गेल्यानं काय फरक पडणार आहे? म्हणून शासनाला ही विनंती करणार आहे.
तुम्ही दोन मिनिटं, तुम्ही शासनाला या बाबतीत काही अ, प- पाठपुरावा केली का?
आम्ही निवेदनं दिलेली शासनाला.
कोणा कोणा कोणाला निवेदन दिलेले?
अ, अ, आम्ही उपजिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे, तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेलं आहे, बी डी ओ साहेबाला आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेले आहे आणि अ, वैजापूर या या ठिकाणी शिवर पोलीस स्टेशन येतं, त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आता त्यांनी कशी कारवाई करायची ही त्यांना ठरवायचं आहे. पण.